नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत श्रामणाचा अधिकारी. दोन मित्र भिक्षूंची कथा. इतिहास. श्रावस्तीचे दोन मित्र गृहस्थ बुद्धाचा उपदेश ऐकून घरदार सोडून प्रव्रजित झाले. त्यातील एक समत विपश्यना करीत लवकरच अरहंतपदी आरूढ झाला. दुसरा त्रिपिटक बुद्धवचन वाचून 500 भिक्षूंना धर्म शिकवित होता. त्याच्याकडे शिकणाऱ्या सर्व भिक्षूंनी अरहंतपद प्राप्त केले, पण तो श्रोतापन्नसुद्धा होऊ शकला नाही. एके दिवशी भिक्षूंनी या दोघांची चर्चा करीत असताना तथागत बुद्ध म्हणाले, भिक्षूंनो, ग्रंथवाचक भिक्षू गायी चारणाऱ्या गवळ्यासारखा आहे आणि विपश्यनेत असणारा भिक्षू पंचगोरसाचा उपभोग
करणाऱ्या स्वामी समान आहे. त्यानंतर तथागतांनी ही गाथा सांगितली. बहुंपि चे सहितं भासमानो न तक्करो होति नरो पम्मतो. गोपो व गावं गणयं परेसं न भागवा सामयस्स होति. अर्थ, एखादा प्रमत्त पुरुष जरी धर्मग्रंथाचे पुष्कळ पठण करीत असेल आणि त्याप्रमाणे जर त्याचे आचरण नसेल तर दुसऱ्याच्या गायी मोजणाऱ्या गुराख्याप्रमाणे तो श्रमणत्वाचा भागीदार होत नाही. सार, धर्मग्रंथ पठण करण्यापेक्षा धम्माचरण श्रेष्ठ आहे. अप्पंपि चे सहितं भासमानो धम्मस्स होति अनुधम्मचारी. रागञ्च दोसञ्च पहाय मोहं सम्मप्पजानो सुविमुत्तचित्तो. अनुपादियानो इध वा हुरं वा स भागवा सामयस्स होति. अर्थ, उलट एखादा पुरुष जरी धर्मग्रंथाचे थोडेच पठण करीत असला तरी त्याप्रमाणे धर्माचरण करतो व राग, द्वेष, मोह यांचा त्याग करून दक्षतापूर्वक वागणारा व मुक्त चित्त असेल, इहलोकात अथवा परलोकात कशातच आसक्त नसेल तर तो खचितच श्रमणत्वाचा अधिकारी आहे. सार, धम्माप्रमाणे आचरण करणाराचे श्रमणत्व सफल होते. यापुढे आपण पाहणार आहोत दोन अप्रमाद वर्ग. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.